नमस्कार मित्रांनो, मराठी एस के या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, सैराट ह्या चित्रपटातून आर्ची ही लाखो दिलांची धडकन झाली होती, म्हणजेच आपली रिंकू. रिंकू ही सर्वांना आवडत असेलच. संपूर्ण महाराष्ट्रात सैराट हा चित्रपट खूपच लोकप्रिय ठरला होता. सैराटमधली ही आर्ची कायम सोशल मीडियावरती चर्चेत असते. यामध्ये रिंकूच्या आजवरच्या प्रवासात रिंकूला मोलाची साथ मिळाली आहे. रिंकू आता तिच्या आईवडिलांसह मुंबईला शिफ्ट झाली आहे. सध्या रिंकू सोशल मीडियावर चर्चेत आली आहे ती एका खास फोटोमुळे. हा फोटो लग्न समारंभातला आहे. याआधी रिंकू कधी लग्न करणार आणि कोणासोबत अशा चर्चांनी सोशल मीडियावरती उधाण आलं होतं. अनेक मुलाखतींमध्ये रिंकूला विचारले देखील होते. तर सध्या नुकतंच एक लग्न रिंकूच्या घरामध्ये पार पडलंय, पण ते रिंकूचं नाही तर ते तिच्या आईचं आहे. रिंकून तिच्या आईचं दुसरं लग्न मोठ्या थाटामाटात लावून दिलंय. हा फोटो सोशल मीडियावर सध्या व्हायरल होत आहे. रिंकूने या लग्नात स्वतःला करवली म्हणून मिरवलं आहे आणि या रंगाच्या साडीमध्ये रिंकू लग्नात मिरवताना दिसून आली आहे. रिंकूच्या आईचे नाव आशा राजगुरू आहे. नारंगी रंगाच्या साडीमध्ये आशा खूपच सुंदर दिसत होत्या. एवढंच की रिंकूच्या मोठ्या बहीणच वाटत होत्या.
त्या
रिंकूने आशा यांच्यासोबतचा फोटो सोशल मीडियावरती रिंकूने तिच्या आईचं लग्न का केलं असा प्रश्न सगळ्यांना पडला असेल, तर गैरसमज करून घेऊ नका.
शेअर केलाय.
रिंकूने हा प्रश्नाचे उत्तर तिच्या कॅप्शनमध्ये लिहिलेलं आहे. खरं तर लग्नाच्या पंचवीसव्या वाढदिवसाची अशी काही क्षणचित्रे शेअर केलेली आहेत व फोटोच्या कॅप्शनमध्ये रिंकूने लिहिलेलं आहे. रिंकूची आई आशा आणि तिचे वडील महादेव यांच्या लग्नाला पंचवीस वर्षे पूर्ण झाली आहेत. सध्या लग्नाच्या पंचवीसव्या वर्षानिमित्ताने पुन्हा एकदा धूमधडाक्यात लग्न लावून देण्याचा ट्रेंड जोरात चालू झाला आहे.
यामध्ये.
रिंकू कशी मागे राहील? तिने पण तिच्या आई वडिलांचं लग्न धूमधडाक्यात लावण्याचा निर्णय घेतला आणि हेच फोटो आपण पाहत आहोत. तर मित्रांनो, तुम्हाला रिंकू राजगुरू आवडते का हे आम्हाला कॉमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा आणि आमच्या चॅनलवर नवीन असाल तर आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.